नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की कला आणि अद्वैत त्यांच्या पळसंब्याच्या गावी देवी आईच्या दर्शनासाठी आणि शापाचं निवारण करण्यासाठी गुरुजींनी जी पूजा सांगितलेली असते तो विधी करण्यासाठी आलेले असतात. तिथे आल्यानंतर कला आता भक्तिभावाने देवी आईच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन ही प्रोसेस करत असते आणि या दरम्यान तिला उठायचं नसतं, हे खूप कठीण व्रत गुरुजींनी सांगितलेलं असतं. याच संधीचा फायदा रोहिणी घेते आणि तिथे येऊन तिच्या अवतीभोवती मोठ्या प्रमाणावरती आग लावून तिथून निघून जाते. आता हे जेव्हा अद्वैतला समजतं तेव्हा अद्वैत क्षणाचाही विलंब न लावता गाभाऱ्यामध्ये बकेट भरून पाणी घेऊन जातो, स्वतःचा ब्लेझर काढतो, कलाच्या पदराला जी लागलेली आग असते तो विझवतो आणि या संकटातून तिला वाचवतो. तरीसुद्धा कला कुंकुमार्चन करण्याचं थांबवत नाही, म्हणजे कंटिन्युअसली खंड पडू नये हसत स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तिने हे व्रत पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असते. इतक्यात अद्वैत तिथे येतो, ती आग विझवतो आणि म्हणतो, खरे थांबा, मी तुला पाणी आणतो. गुरुजी म्हणतात मधून उठायचं नसतं. तर डायरेक्टली तिथे असणारं कुंकवाचं जे ताट असतं ते घेऊन अद्वैत स्वतःच्या हाताने राहिलेलं व्रत स्वतः पूर्ण करून घेतो आणि त्या दरम्यान कलामध्ये कलाच्या भांगेमध्ये कुंकू देखील भरलं जातं असतं. कलाला अक्षरशः त्राण नसतो बसण्याचाही. अशा पद्धतीमध्ये अद्वैत आणि कला या दोघांनी कुंकुमार्चन पूर्ण केले.